इग्नोर करा म्हणजेच दुर्लक्ष करा. एक. पाठीमागे तुमची बदनामी करणाऱ्यांकडे. दोन. छोट्या छोट्या गोष्टींवर भांडण करणाऱ्यांकडे. तीन. स्वतःच्या चुका तुमच्यावर ढकलणाऱ्यांकडे. चार. फक्त स्वार्थासाठी तुम्हाला आठवण करणाऱ्यांकडे. पाच. तू हे कर करू शकत नाहीस असं म्हणणाऱ्यांकडे. सहा. तुमच्या आनंदावर जळणा जळणाऱ्यांकडे. सात. प्रत्येक गोष्टीत उणेदुणे करणाऱ्यांकडे. आठ. तुमच्या मेहनतीची थट्टा करणाऱ्यांकडे. नऊ. जेव्हा तुम्ही अडचणीत असता तेव्हा गायब होणाऱ्यांकडे. दहा. तुमच्या चांगुलपणाला कमजोरी मा समजणाऱ्यांकडे. अकरा. जे इतरांना खाली दाखवून स्वतःला मोठे समजतात त्यांच्याकडे. बारा. जे वारंवार तुमच्या भावना दुखावतात त्यांच्याकडे. कारण आयुष्यात खरा शांतपणा तेव्हाच येतो, जेव्हा आपण निरर्थक गोष्टींकडे लक्ष देणं थांबवतो. जेव्हा आपण समजतो की प्रत्येकाला उत्तर देणं गरजेचं नसतं. कधीकधी दुर्लक्ष करणं हेच सर्वात मोठं उत्तर असतं. आपली ऊर्जा त्या लोकांसाठी राखून ठेवा जे खरंच तुमची काळजी करतात. बाकीच्यांना हसून इग्नोर करा. संस्कार जिवंत ठेवा. एक. काळ बदलला आहे, पण माणुसकी आणि संस्कार कधीच जुने होत नाहीत. दोन. आधुनिक व्हा, पण आपल्या मुळांना विसरू नका. तीच तुमची ओळख आहे. तीन. बोलण्यात इंग्रजी आली तरी चालेल, पण वागण्यात मराठी संस्कार कायम ठेवा. चार. साधेपणा, आदर आणि सहानुभूती हेच खरे दागिने आहेत, जे प्रत्येक युगात सुंदर दिसतात. पाच. दिखाव्याच्या या युगात जो नम्र राहतो तोच खरा मोठा माणूस असतो. सहा. संस्कार पुस्तकातून नाही, कर्मातून दिसतात. सात. आईवडिलांना उत्तर देऊ नका, त्यांना वेळ द्या. हेच सर्वात मोठं संस्कार आहे. आठ. इतरांचा सन्मान करणं तुम्हाला छोटं करत नाही, ते तुमच्या मोठेपणाची खूण आहे. नऊ. जर कोणी तुमच्याबद्दल वाईट बोललं तरी शांतपणे ऐका. हाच सर्वोच्च संस्कार आहे. दहा. संस्कार म्हणजे ते नाही जे तुम्ही इतरांना शिकवतात. संस्कार म्हणजे ते जे तुमच्या वागण्यात दिसतात. अकरा. कपडे आणि ठिकाणं बदलली तरी मनातील चांगुलपणा टिकवून ठेवा. बारा. जो नातं टिकवतो तो संस्कारी, जो फक्त स्वतःचीच चालवतो तो स्वार्थी. तेरा. संस्कार शिकवतात की समोरचा पडला असेल तर त्याला हात द्या, त्याच्यावर हसू नका. चौदा. संस्कार शब्दात नाही, परिस्थितीत दिसतात. पंधरा. संस्कार म्हणजे योग्य गोष्ट योग्य पद्धतीने करणं. सोळा. कोणी पाहो न पाहो, परमात्मा सगळं पा बघतो. त्यामुळे चांगुलपणा करणं थांबवू नका. हाच खरा संस्कार आहे.
आणि हे लक्षात ठेवा, संस्कार जिवंत ठेवा, कारण जेव्हा सगळं संपून जातं तेव्हा ओळख फक्त संस्कारच वाचवतात. जीवनाचे खरे नियम. एक. जे द्याल तेच परत येईल. दोन. प्रत्येक नातं खरं नसतं, पण प्रत्येक अनुभव शिकवणारा असतो. तीन. जितकं कमी बोलाल तितका अधिक शांतपणा मिळेल. चार. कर्मावर लक्ष केंद्रित करा, नशीब स्वतः मार्ग शोधेल. पाच. प्रत्येक गोष्टीचं उत्तर देणं आवश्यक नसतं. सहा. सत्य उशिरा जिंकतं, पण कायम टिकतं. सात. प्रत्येक गोष्टीच्या मागे धावणं थकवणारं असतं, शांतता देणारं नाही. आठ. लोक बदलतात म्हणून अपेक्षा कमी ठेवा. नऊ. प्रत्येक चमकती गोष्ट सोने नसते. दहा. शांतता तिथेच असते जिथे तुलना नसते. अकरा. जो इतरांना खाली खेचतो तो स्वतः वर चढू शकत नाही. बारा. आयुष्य तितकंच सोपं असतं जितकं आपण ते बनवतो. तेरा. जो स्वतः प्रकाश बनतो त्याला इतरांच्या दिव्याची गरज नसते. चौदा. काही दरवाजे बंद होण्यातच भलाई असते. विचार आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.